मित्रांनो, युपीएल कंपनीच्या उलालापेक्षाही जास्त पॉवरफुल एक नवीन कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये आलेलं पाहायला मिळतंय, तर ते सुद्धा युपीएल कंपनीचंच आहे. मित्रांनो मित्रांनो इथं तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये फ्लोनिकॅमिड पन्नास टक्के डब्ल्यू जी हा घटक असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु युपीएल कंपनीचंच अपाचे या नावाचं एक नवीन कीटकनाशक आपल्याला बाजारामध्ये आलेलं पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये फ्लोनिकॅमिड पंधरा टक्के आणि फिप्रोनिल पंधरा टक्के पावडर स्वरूपातलंच हे जे काही नवीन कीटकनाशक आहे तर ते आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय. मित्रांनो, सोळा ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी तुम्ही या कीटकनाशकाचा कोणत्याही बुरशीनाशकासोबत, टॉनिकसोबत फवारणीमध्ये वापर करू शकता. याचा फायदा काय होईल मित्रांनो, हे जे उलाला होतं तर यांनी फक्त तुडतुडा आणि जो काही मावा आहे तर याच्यावरती चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळत होता, परंतु पांढरी माशी आणि जो काही थ्रिप्स आहे तर याच्यावरती म्हणावं तसा रिझल्ट नव्हता. परंतु जर तुम्ही अपाचे या कीटकनाशकाचा फवारणीमध्ये जर वापर केला तर जबरदस्त रिझल्ट जो काही थ्रिप्स, हिरवा तुडतुडा आणि काळा मावा आहे तर याच्यावरती आपल्याला पाहायला मिळेल. मित्रांनो, हाच घटक असलेलं सॉल कंपनीचं ऑक्झॅलिस या नावाचं सुद्धा कीटकनाशक आहे. तुम्ही अपाचे किंवा ऑक्झॅलिस या कंडिशनमध्ये जर तुमचं सध्या पीक असेल तर याचा वापर करू शकता, कारण या टायमाला काही प्रमाणात जो काही थ्रिप्स आहे ज्याला आपण फुलकिडे म्हणतो त्याचा प्रादुर्भाव असतो आणि नॉर्मल थोड्याफार प्रमाणात मावाचा सुद्धा जास्तीत जास्त प्रादुर्भाव आपल्याला झालेला पाहायला मिळतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काही हिरवा तुडतुडा आहे तर त्याचा सध्याच्या काळामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये जास्तीत जास्त प्रादुर्भाव आहे. मित्रांनो.